कापूस वेचू लागले मी आणि ते एकदम मग खाली कापूस वेचण्याच्या नादात एकदम एक आला पुढं, दोन लांब होते. ते एकदम म्हणले की तुमची पोरं आम्हाला हे करायला तर फलानं करायला बोलू लागले ते मोठ्याला, तुम्हाला मारून टाकतो म्हणे, तुमची पोरं आम्हाला धमकी द्यायले, तुम्हाला मारतो, तुमच्या पोराला मारून टाकतो म्हणे, एका नाही गावात राहू देत म्हणे, तुमची खानदानाची गावात राहू देत नाही, तुम्हाला गावाच्या बाहेर हे करतो म्हणे, तुमची दोन्ही पोरं मारून टाकतो म्हणे. मग 2-3 लाता मारल्या त्यानं, मग मी खाली पडले, माझ्या गळ्यातल्या 2 पता तोडून नेल्या आणि मोठ्यानं आडू लागले. तर आमचे मालक घराकडे होते, ते आडू पळत आले, त्यानं धरलं तर त्यानं खाली लात मारले, खाली पाडलं आणि ते दोन पलीकडे पलीकडे पळून गेले. तर ते ज्ञानेश्वर शंकर चव्हाण होता, ते ओळखीचा होता, दुसरे दोन ओळखीचे नव्हते माझ्या.
माझं नाव पंढरी डोईफोडे, मी सरपंचाचा भाऊ आहे. हंडी माझं गाव आहे. काल असा विषय झाला, आमच्या गावात एक मुलगी आणि एक मुलगा बंजारा समाजाचा पळून गेले. ते ते आपल्याला काहीच माहित नव्हतं. माझ्याकडे एक एर्टिगा गाडी आहे, माझी गाडी भाड्याने चालती. ते म्हणे तुझीच गाडी होती, माझ्या गाडीत करंट लोकेशन आहे, कुठं आहे काय सगळं तुम्ही बघू शकता. तो एक व्यक्ती ग्रामपंचायतचे त्याचे मिसेस सदस्य आहे ज्ञानेश्वर चव्हाण, मला त्यानं कॉल केला. माझ्याकडे ती रेकॉर्डिंग पण आहे त्याची, कॉलवर काय बोलला म्हणे, तुझीच गाडी होती, तू आमच्या त्या पोरीला तुझ्या गाडीत बसून नेलं, पळून नेलं, त्याला संघ होता. मी म्हणलं बाबा मी नाही. म्हणे तुला मारून टाकतो, तुझ्या खानदानाला मारून टाकतो, तुझ्या बापाला मारतो. मी म्हणलं मी जिंतूरला आहे बाबा, मला घरी येऊ दे. तो नाही म्हणे, तो शेतात गेला आणि माझ्या आई वडिलांना मारलं. माझ्या वडिलांना मला फोन केला, मी सरळ बामणी पोलीस स्टेशनला गेलो.
त्याच्यावर गुन्हा दाखल केला. दोघं ओळखून नाही आले आमच्या आईला. एक ओळख आला ज्ञानेश्वर शंकर चव्हाण होता. आणि माझं मी ग्रामपंचायतचा आमचा भाऊ सरपंच असल्यामुळं माझा भाऊ ड्रायव्हर आहे, त्याच्याकडे मोठी गाडी आहे, 14 टायर, तो गाडी चालवतो. तो कधी मध्ये मी त्याचं काम बघतो. ते डोळ्यात आलं लोकांच्या काय होणं मला कोणत्या मॅटर खोटे गुन्हे दाखल करून आम्हाला म्हणजे तुमच्या सरपंचाची पण ते खानदान आम्ही खलास करणार, तुमचं मॅटर संतोष देशमुख सारखा करणार, म्हणजे आम्ही आमच्या नादी लागू नका. हे माझे ते उपसरपंच, माझे सरपंच मला एक महिन्याखाली धमक्या आल्या त्याच्या. मला जरासा संशय आहे त्यांच्यावर. मला माझ्यावर पहिले घरी धमक्या देऊन मारायला आलते ते. मला थोडा संशय असा वाटतो. मला खूप तकलीफ देणं चालू आहे त्याची. गावात ये तू गावाच्या बाहेर मारून टाकतो, तू असं करतो तसं करतो, तू संतोष देशमुखाने मारून फेकतो, तू या खानदानी गावात राहू देत नाही, कुठंच नाही, काहीच नाही. म्हणजे खूप कालपासून गुन्हा दाखल. पोलीस स्टेशन बामणीचं कोणी आजपर्यंत इथं आलं नाही. माझ्या वडिलाला जिंतूरमध्ये मी काल सिव्हिलमध्ये नेलं, तिथून मी परभणीला घेऊन आलो. तिथून म्हणे परभणी हलवा, इथं वडिलाला लात मारली, आईच्या टोंगल्याला मार लागेल, तरी पण आज होते कोणी पोलीस स्टेशन अजून तपास करायला आले ना. आरोपी मोकार फिरत आहे. पुन्हा रात्री एक दोघा आमच्या चुलत्याजवळ गावात जाऊन म्हणे धमकून दारू पिऊन उजू घरी गेलता म्हणे मारा तो. मी घरी नसल्यामुळं मी इकडेच होतो. माझे मित्र कंपनी मला सांगत होते असे असे आहे धमक्या द्यायला, तू गावात येऊन पाय असं कर. म्हणलं बाबा असं का करता? म्हणजे तुमचा संसार उद्ध्वस्त करतो, लेकरं बाळ काही.